नमस्कार. बाजारातले जे मोठे गुंतवणूकदार आणि अर्थतज्ज्ञ असतात ना, ते इकॉनॉमीचं भविष्य ओळखण्यासाठी एका खास नंबरवर बारीक लक्ष ठेवून असतात. आज आपण त्याच नंबरचं रहस्य उलगडणार आहोत. तो नंबर म्हणजे पर्चेसिंग मॅनेजर्स इंडेक्स, म्हणजेच PMI.
आता एक विचार करा, GDP सारखी जी ऑफिशियल आकडेवारी असते ती आपल्यापर्यंत येईपर्यंत खूप उशीर झालेला असतो. हे माहिती आहे कसं आहे? जसं की आपण गाडी चालवतोय, पण फक्त मागच्या आरशात बघून. मग गाडी पुढे कुठे वळणार याचा अंदाज कसा येणार, बरोबर ना?
तर याच प्रश्नाचं उत्तर आहे PMI. PMIला आपण अर्थव्यवस्थेचा हवामान अंदाज म्हणू शकतो. म्हणजेच वादळ येण्याआधीच आपल्याला सावध करणारी ही एक अर्ली वॉर्निंग सिस्टम आहे.
तर मग हा PMI म्हणजे नक्की आहे तरी काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर हा एक महत्त्वाचा आर्थिक निर्देशक आहे. तो मॅन्युफॅक्चरिंग आणि सर्व्हिसेस, म्हणजे उत्पादन आणि सेवा या दोन्ही क्षेत्रांमधल्या सिनियर पर्चेसिंग मॅनेजर्सच्या एका मासिक सर्वेक्षणावर अवलंबून असतो. आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे सर्वेक्षण. म्हणजे ही काही पक्की आकडेवारी नाहीये, तर S&P global दर महिन्याला जो एक सेंटिमेंट इंडेक्स पब्लिश करतं तो आहे.
पण प्रश्न हा आहे की सर्वेक्षण करायचं तर फक्त पर्चेसिंग मॅनेजर्सचंच का? कारण हेच ते लोक आहेत जे अर्थव्यवस्थेच्या अगदी नाडीवर हात ठेवून बसलेले असतात. कच्चा माल कधी घ्यायचा, नवीन ऑर्डर्स किती आल्या, सप्लायर्ससोबत काय बोलायचं, या सगळ्यामुळं बाजारातली मागणी वाढतेय की कमी होतीये याचा पहिला अंदाज यांनाच येतो. चला, आता येऊया सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे. हा PMIचा आकडा आपल्याला नक्की काय सांगतो? याचं सगळं रहस्य ना एका जादुई आकड्यात दडलेलं आहे.
आणि तो मॅजिक नंबर आहे 50. हो, फक्त 50. PMI मधलं सगळं काही, अगदी सगळं याच एका आकड्याभोवती फिरतं. हाच आहे त्याचा सेंटर पॉइंट.
हे समजायला अगदी सोपं आहे. समजा एका गाडीचा स्पीडोमीटर आहे. जर PMI 50च्या वर असेल तर समजा इकॉनॉमी ॲक्सिलरेटरवर आहे, म्हणजे विस्तारत आहे. तो जर 50च्या खाली गेला तर म्हणजे अर्थव्यवस्थेला ब्रेक लागतोय, ती आकुंचित होत आहे. आणि बरोबर 50 असेल तर नो चेंज, म्हणजे गाडी एका स्थिर वेगाने चालली आहे.
पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. PMI आपल्याला अर्थव्यवस्था किती मोठी किंवा छोटी आहे हे सांगत नाही. तो फक्त बदलाची दिशा आणि वेग सांगतो. म्हणजे काय, तर परिस्थिती सुधारतीये की बिघडतीये आणि किती वेगाने, फक्त एवढंच.
पण हा 50चा आकडा नक्की ठरतो कसा? चला, हे समजून घेण्यासाठी आपण एका स्मार्टफोन बनवणाऱ्या फॅक्टरीचं उदाहरण घेऊया.
बघा, हा इंडेक्स पाच मुख्य घटकांवर ठरतो. जसं की फॅक्टरीला नवीन ऑर्डर्स किती आल्या, फॅक्टरीमध्ये उत्पादन म्हणजेच प्रोडक्शन वाढलं की कमी झालं, नवीन रोजगार तयार झाले की लोकांना कामावरून कमी केलं. या प्रत्येक गोष्टीला वेगवेगळं वेटेज आहे, पण सगळ्यात जास्त महत्त्व दिलं जातं नवीन ऑर्डर्सला, कारण साहजिकच आहे, मागणी असेल तरच अर्थव्यवस्था चालणार. PMIचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत.
एक असतो मॅन्युफॅक्चरिंग PMI, जो फक्त फॅक्टरीज आणि औद्योगिक उत्पादनावर लक्ष ठेवतो. दुसरा आहे सर्व्हिसेस PMI, जो IT, banking, transport यांसारख्या सेवा क्षेत्रांसाठी असतो. आणि या दोघांना एकत्र करून जो बनतो तो म्हणजे कंपोजिट PMI, जो आपल्याला अर्थव्यवस्थेचं एक ओव्हरऑल चित्र दाखवतो.
पण या एका आकड्याला इतकं महत्त्व का दिलं जातं? याचं कारण सोपं आहे. या एका नंबरवर अब्जावधी डॉलर्सची उलाढाल अवलंबून असते.
PMIचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे त्याचा स्पीड. महिन्याच्या पहिल्या 5 दिवसांतच PMI data आपल्यासमोर येतो. याउलट IIP किंवा GDP सारखी सरकारी आकडेवारी यायला कित्येक आठवडे किंवा महिने लागतात. आणि फायनान्शियल मार्केटमध्ये वेळेलाच तर पैसा म्हणतात.
आणि याच स्पीडमुळे RBI सारख्या सेंट्रल बँका आणि सरकार आपली धोरणं ठरवण्यासाठी PMI डेटावर खूप लक्ष ठेवतात. याचा थेट परिणाम बाजारावर दिसतो. समजा PMI चांगला आला तर शेअर बाजारात तेजी येऊ शकते आणि आपल्या देशाच्या चलनाचं मूल्यसुद्धा वाढू शकतं.
पण PMIला योग्य संदर्भात समजून घेणंही तेवढंच गरजेचं आहे. त्यासाठी आपण परत एकदा हवामानाच्या अंदाजाच्या उदाहरणाकडे जाऊ. PMI हा हवामानाचा अंदाज आहे, तर GDP सारखी सरकारी आकडेवारी हा त्याचा अंतिम अहवाल आहे.
आपण PMI आणि IIP म्हणजेच औद्योगिक उत्पादन निर्देशांक यांच्यातला फरक बघूया. PMI हा लोकांच्या मतांवर म्हणजे सेंटिमेंटवर आधारित एक लीडिंग इंडिकेटर आहे, जो भविष्याचा अंदाज देतो. याउलट IIP हा प्रत्यक्ष उत्पादनाच्या हार्ड डेटावर आधारित असतो आणि तो आधीच घडलेल्या गोष्टींची फक्त पुष्टी करतो. त्याला लॅगिंग इंडिकेटर म्हणतात.
हा फरक लक्षात ठेवण्यासाठी एक सोपं वाक्य आहे. PMI ट्रेंडचा अंदाज लावतो, तर IIP त्या ट्रेंडची पुष्टी करतो.
पण एक गोष्ट विसरून चालणार नाही. PMI हा सर्वेक्षणावर आधारित असल्यामुळे तो कधीकधी चुकूही शकतो. म्हणूनच अर्थव्यवस्थेचं पूर्ण आणि खरं चित्र समजून घेण्यासाठी PMI सोबत GDP आणि IIP सारख्या ठोस आकडेवारीचा अभ्यास करणं नेहमीच शहाणपणाचं ठरतं.
चला तर मग या संपूर्ण विश्लेषणाच्या शेवटाकडे येऊया. या सगळ्या चर्चेतून लक्षात ठेवण्यासारखी एक गोष्ट कोणती ते पाहूया.
एका वाक्यात सांगायचं झालं तर, अधिकृत सरकारी डेटा येण्याच्या खूप आधी बाजारातल्या लोकांना म्हणजे बिझनेसवाल्यांना अर्थव्यवस्था सुधारते असं वाटतंय की बिघडते असं वाटतंय हे सांगणारा इंडिकेटर म्हणजे PMI.
आणि जाता जाता एक विचार, जर PMI फक्त काही लोकांच्या मतांवर आधारित एक सर्वेक्षण आहे, तर मग त्याच्या एका आकड्यामुळे ग्लोबल मार्केटमध्ये अब्जावधी डॉलर्सची उलथापालथ का होते? या प्रश्नाचं उत्तर अर्थव्यवस्थेमध्ये विश्वासाला किती ताकद आहे यात दडले. यावर नक्की विचार करा.